तर मित्रांनो, ह्या वर्षीच आता आपलं सफरचंद बागेचं नियोजन सुरू झालेलं आहे. ह्या एकाच झाडाची तेवढी जास्त छाटणी केलेली नाही, पाहायचे आहेत, काही प्रयोग आहेत, काही गोष्टी आहेत. तर मित्रांनो, हा काय एकंदरीत गवत काढलेलं आहे इकडचं, ह्या ठिकाणचं गवत थोडंसं राहिलेलं आहे 4-5 गुंठ्यातलं, घरचे काढतायत. हवा मित्रांनो, एकंदरीत आता झाडाची छाटणी वगैरे झालेली आहे. आपण जास्त हार्ड छाटणी घेत नाही, हिमाचलसारखी छाटणी घेत नाही मित्रांनो, का तर आपल्याकडे कसं आहे, गरम वातावरण असल्यामुळं इथं कसं आहे, फाटं जळण्याची संख्या जास्त आहे, वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होत असतो, फाट्यांची मर ही तितकीच होत असते. एक फाटा गेला तर दुसरा फाटा आपल्याला असणं गरजेचं आहे. तर छाटणी तर एकंदरीत झालेली आहे. 1 तारखेला सुरू केली होती, 10 तारखेपर्यंत केली आहे, 10 डिसेंबरपर्यंत. आणि त्याचबरोबर आता छाटणी झाल्यानंतर आपण झाडांच्या खोडाला पेस्टिंग, बोर्डो पेस्टिंग केलेलं आहे, त्याचा व्हिडिओही बनवून टाकलेला आहे मित्रांनो. बघा, या पद्धतीनं झाडांचे खोडं 1 फुटापासून 1.5 फुटापर्यंत, साधारण 1.5 फुटापर्यंत तर जास्तीत जास्त 2 एवढ्या अंतरावरती आपण पेस्टिंग करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अजून झाडांना खतं वगैरे भरायचे आहेत, थोडासा वेळच पाहिजे आणि खतं भरल्यानंतर पाणी आपण देणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, एक झाडांवरती आता हसवल असतात, तुम्हालाही माहीत आहे, आपण आता छाटणी तर केलेली आहे. तर एक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा स्प्रेही घेतलेला आहे मित्रांनो, क्लोरोफायरिफॉक्स आणि M45 ह्याचं स्प्रेही घेतलेला आहे. आता स्प्रेही घेऊन झालेला आहे मित्रांनो. पानगळी खूप छान पद्धतीनं झालेलं आहे मित्रांनो. हे अण्णा व्हरायटीचं रोप आहे, हे पहा, ह्याची पानंही पहा कशी आहेत. हो, हे पानं पूर्णपणे पानगळ झालेली आहे. हो, हे बड पहा, खूप छान पद्धतीनं झाडांना बड ॲक्टिवेट झालेले आहेत. लॅटरल बड आहेत, बड आहेत, या ठिकाणी ही लॅटरल बड आहे. फ्लावरिंग ही खूप छान पद्धतीनं होऊन जाईल मित्रांनो. बघा, हे पहा, बुडापासून कसं आहे झाड, पूर्णपणे पानगळ झालेली आहे, सुप्त अवस्था आहे. आता पाहिलं तर रात्री 17-18 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जाते आणि सकाळी 8, 9, 10 डिग्रीपर्यंत आता टेम्परेचर येऊ लागलेलं आहे. थंडीही खूप वाढलेली आहे.
आणि झाडं अजून आपली सुप्त अवस्थेतच आहेत, पानगळ चालू आहे. आणि स्प्रे आपण मित्रांनो अस्वल आणि कीट अस्वलांसाठी दिलेला आहे. केसाळ अस्वल येतात जास्त, त्याचबरोबर कीटकनाशक आहे. आता ह्याला झाडांच्या बुडामधून आपण आता म्हणजे झाडाच्या बुडापासून एक 2-3 फूट अंतरावरती ह्याला ड्रिपचं मॅनेजमेंट करून आपण काय करणार आहोत, झाडांना शेणखत आणि लेंडीखत, लिंबोळी पेंड याचं खत देणार आहोत. आणि नंतर मग कसं होणार आहे, आता थंडी वाढते आहे आणि अचानक वर्ष एंडला म्हणजे डिसेंबर अखेर मित्रांनो कायमस्वरूपी तुम्हाला माहीत आहे पावसाळ्यात. आता मी 3 वर्ष झाला आता सफरचंदची शेती करतोय, शेवटीच्या आठवड्यात कंपल्सरी पाऊस हा येतोच. तर आपण काय करणार आहोत, आता ह्याला पाणी न देता पावसाच्या पाण्यावरतीच पाहणार आहोत की पावसाचं पाणी ह्याला कसं पहिलं पाणी म्हणून देता येईल. तोपर्यंत झाडांची पानगळी खूप छान पद्धतीनं होऊन जाईल मित्रांनो. आता इकडं ते गवत राहिलेलं आहे थोडंसं कापायचं, 3-4 गुंठ, नाहीतर भरपूर एरिया कव्हर झालेला आहे. कारण कसं आहे, काळ्या जमीन म्हणलं की मित्रांनो गवत हे पाहिजेच, गवताशिवाय काही खरं नाही शेतीचे. गवत तितकंच गरजेचं आहे. काळ्या जमिनीवरती ताण पडत नाही मित्रांनो. 40-40 फुटापर्यंत आपल्या जमिनीला धर नाही आहे, कितीही खोदलं तरी खाली धर सापडत नाही मित्रांनो. तर काळ्या रानामध्ये सफरचंद शेती वटवणं जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही. वेगवेगळ्या किडींना वेगवेगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागतं. तर एकंदरीत बघा हे पण अण्णा व्हरायटीचंच आहे. अण्णा व्हरायटीनं खूप छान पद्धतीनं पानगळ केलेली आहे. आणि समोरचं जे मोठं झाड दिसतंय ते गाला व्हरायटीचं आहे. आणि ही साईडची जी झाडं आहेत ही सगळी HRMN 99 झाडात आपण खूपच खाली घेतलेली आहेत बरं का छाटून, का तर फाटेही तितकेच खराब झाले होते, आपलं दुर्लक्ष थोडंसं झालं होतं मध्यंतरीच्या काळामध्ये. तर नंतर तुम्हाला पाहायला भेटेलच, खूप छान पद्धतीनं आपण डेव्हलप करू. बघा इकडे चला, आता काही ठिकाणी फळं पण लागलेली आहेत. हो मित्रांनो, ह्या ठिकाणी पहा, झाडांना फळं वगैरे खूपच छान पद्धतीनं सेट झालेली आहेत वेळेच्या अगोदरच इकडे झालेली आहेत. तुम्हाला दाखवतो अजून भरपूर ठिकाणी अशी फळं सेट झालेली आहेत बरं का. हो का, ह्या ठिकाणी पहा, ह्या ठिकाणी पहा, झाडाचं स्टोरेज खूप छान बनलेलं आहे बरं का. काय काय ठिकाणी थोडीशी मोठी फळं आहेत, नाही असं नाही.
हो, हे झाडाचे खोडं या पद्धतीने डेव्हलप झालेले आहेत. अजून याला खूप पाणी दिल्यानंतर फ्लावरिंग होऊन जाईल. आता फक्त आपण स्प्रे देत चाललेलो आहोत. आता यानंतर खत वगैरे देऊन टाकूल. पहिलं पाण्याच्या वेळेला परत एक वेळ M45 मॅनकोजेबचा एक परत स्प्रे करीन. हो मित्रांनो, या पद्धतीनं असे फटे सुकतेत, जळत होते, त्यामुळे आपण क्लोरोचा एक स्प्रे घेतलेला आहे. क्लोरोनं कसं असतं, क्लोरोचा स्प्रे घेतला म्हणजे त्याच्या वासाने पण जे काय स्टेम बोरर असेल, रूट बोरर असेल ते मरून जातील. त्याचबरोबर त्याच्यामध्ये गॅस असतो, गॅसानं सुद्धा ते मरू शकतं आणि पाण्याला जरी कुरतडलं तरी किडी मरू शकतात. तर या पद्धतीने मित्रांनो बागेचं इकडचं पण नियोजन पहा. हे रेड आडू आहे, पाहणं दिसणार नाही, सायंकाळ आहे. हो, ह्या पद्धतीने आता घरच्यांनी इकडे शेत साफ गवत काढून टाकलेलं आहे आणि हे इकडचा एवढा मधलाच पट्टा राहिलेला आहे. आता मला पण सुट्टी नसल्यामुळं काय करता येत नाही, नाहीतर लवकर झालं असतं हे. हो का, हे पण अन्न व्हरायटीचंच आहे मित्रांनो, छोटंसं, म्हणजे मोठं आहे झाड 5 फुटापेक्षा जास्त. तर एकंदरीत मित्रांनो या पद्धतीनं बाग आहे, पानगळ चालू आहे आणि खूप छान पद्धतीने पानगळ झालेली आहे. आणि निश्चितच पाहूयात यावर्षी रिझल्ट अजून कसा येतोय ते. हो, हे या पद्धतीने मित्रांनो फटे सुकत असतात. ह्यासाठी आपण स्प्रे दिलेला आहे बरं का. सुकतात म्हणजे काय होतं, किडी डंक मारतात या ठिकाणाहून, नवीन कवळे पान असतात, त्यामुळे निश्चितच हे फटे सुकणार आहेत. हा जीवामृतवरचाच आंबा आहे. तर चला मित्रांनो, परत भेटू असं सहज आपल्याशी गप्पा मारण्यासाठी. परत एकदा नवीन व्हिडिओसह येईल. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.